महसूल विभाग हा शासनाचा चेहरा आहे. या विभागाला पारदर्शक आणि गतिमान कामकाजासोबतच नवतंत्रज्ञानाचा वापर करून अधिक सक्षम करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. सरकारच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत महसूल क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या दोन दिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. AI सारख्या नवमाध्यमांचा वापर करून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत. इतर राज्यात झालेल्या नाविन्यपूर्ण कामाप्रमाणे आपल्या राज्यातसुद्धा नवीन संकल्पना राबवाव्यात. नियमबाह्य कामं होता कामा नयेत याची दक्षता घ्यावी. या कार्यशाळेनिमित्त प्रत्येक जिल्ह्यानं शून्य सुनावणी संकल्प राबवून सुनावणीची प्रकरणं तात्काळ निकाली काढावीत. माध्यमांमध्ये चुकीच्या बातम्या येत असतील तर त्याचं तात्काळ खंडन करून त्याबाबतची वस्तुस्थिती माध्यमांना कळवावी. आपण केलेल्या चांगल्या कामांची माहिती माध्यमांना द्यावी, अशा सूचना बावनकुळे यांनी यावेळी दिल्या. या कार्यशाळेला राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी उपस्थित होते.